चला तर मंडळी, आज करूयात अतिशय मस्त आणि जबरदस्त चवीची, अजिबात कडवट न होणारी आणि अगदी मोठेच काय तर लहान मुलं सुद्धा बोटात चाटून पुसून खातील अशी ही karlyachi bhaji. तर karlyachi bhaji बनवण्यासाठी इथे बघा मी अर्धा किलो इतके कारले घेतलेले आहेत. ताजे कोवळे कारले इथे आपल्याला घ्यायचे आहेत आणि कारल्यांना मी स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलं, कोरड्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला कारले कट करायचे, तर त्यासाठी कारल्याच्या पुढचा देठाकडचा आणि मागचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कारल्यांच्या आपल्याला अशा ह्या गोलाकार चकत्या करून घ्यायच्या आहेत. कारल्याच्या चकत्या करत असताना आपल्याला खूप जास्त पातळ करायच्या नाहीत, नाहीतर कारल्याच्या चकत्याचे तुकडे पडू शकतात किंवा खूप जास्त जाडसरसुद्धा याला आपल्याला कट करून घ्यायचं नाही, नाहीतर याला शिजायला खूप जास्त वेळ लागतो. आता यामध्ये जर काही कारली जर पिकलेली असतील तर त्याच्या ज्या बिया आहेत, लालसर बिया आपल्याला बाजूला काढून टाकायच्या आहेत. तर ही बघा ताजी कारली घेतलेली असल्यामुळे अगदी व्यवस्थित आहेत आणि याच्या बघा इथे मी छान अशा एकसारख्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. सगळी कारली कट करून झाली आणि आता यानंतर कारल्याचा कडूपणा कमी करण्यासाठी इथे आपण यामध्ये घातलेला आहे एक चमचाभर मीठ, थोडीशी हळद घालायची आणि मीठ आणि हळद लावून याला चांगलं आपल्याला चोळून घ्यायचं आहे. हळद मीठ लावून याला चांगलं चोळून मॅरिनेट करण्याकरता ठेवलं की म्हणजे मग कारल्याचा कडवटपणा कमी होतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा लिंबाचा रससुद्धा पिळू शकता, ज्यामुळे कारल्याचा कडवटपणा तर कमी होतोच आणि त्याचबरोबर कारल्याची भाजीसुद्धा खायला खूप छान लागते. तर अशा रीतीने हळद मीठ कारल्याच्या फोडींमध्ये घालून ते याला व्यवस्थित चांगलं चोळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि साधारण पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे असंच मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. वीस मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे. हळद मीठ घालून कारल्याच्या फोडी वीस मिनिटांसाठी मुरत ठेवलेल्या होत्या आणि त्यानंतर बघा त्या व्यवस्थित मुरल्यामुळे मऊसर झालेल्या आहेत आणि या कारल्याच्या फोडींना पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता हे जे पाणी आहे ना ते कडवट पाणी आहे, तर हे कडवट पाणी आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे, म्हणजे मग आपली जी भाजी आहे ती खायला कडवट लागणार नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कारल्याच्या फोडी हाताने घट्ट दाबून पिळून यातलं जे कडवट पाणी आहे ना ते आपल्याला बाजूला काढून टाकायचं आहे. फक्त हे करत असताना या कारल्याच्या फोडींचे खूप जास्त बारीक तुकडे होणार नाहीत याची मात्र काळजी घ्यायची. तर सगळ्या कारल्यांच्या फोडींमधलं हे जे कडवट पाणी आहे ना ते मी बाजूला काढून घेतलेलं आहे आणि शक्य होईल तितका बियांचा भागसुद्धा मी काढून टाकलेला आहे. आता आहे ना याची आपण भाजी करायला घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यामध्ये मी थोडंसं जास्तच तेल घातलंय, तर साधारण पाच ते सहा पळ्या इतकं मी तेल यामध्ये घातलेलं आहे. आता या कारल्याच्या चकत्या आपल्याला यामध्ये घालायच्यात आणि मध्यम गॅसवरती तेलावर छान खरपूस आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. अशा कारल्याच्या फोडी तेलावरती थोड्याशा परतून घेतल्या ना की त्या मस्त अशा कुरकुरीत होतात आणि त्यामुळे याचा कडवटपणासुद्धा आणखीन कमी होतो. तर हे बघा दोन तीन मिनिटांसाठी कारल्याच्या फोडी मी मस्त अशा खरपूस तेलावरती तळून घेतलेल्या आहेत. मस्त कुरकुरीत अशा ह्या झालेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता.
आज इथे ना आपण कारल्याचा कडवटपणा कमी होण्याकरता दोन एक्स्ट्रा स्टेप केलेल्या आहेत. एक तर आपण कारल्याचे काप हळद मिठामध्ये पंधरा ते वीस मिनिटांसाठी मुरत ठेवलेले होते, यातलं कडवट पाणी काढून टाकलं आणि त्यानंतर कारल्याचे काप आपण तेलावरती थोडेसे परतून घेतलेले आहेत, त्यामुळे याचा कडवटपणा आणखीन कमी झालेला आहे. अशा पद्धतीने भाजी केली ना ती अजिबात कडवट होत नाही. कारल्याचे काप तेलावरती परतून छान खरपूस भाजून झाले की आता त्याच कढईमध्ये साधारण एक ते दीड पळी इतकं तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा बडीशेप घालायची. बडीशेप नक्की घाला कारण भाजीला चव खूप छान लागते. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. कांद्याला गुलाबीसर रंगावरती आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती कांदा गुलाबीसर रंगावरती थोडासा परतून झाला की आता यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून पुन्हा एकदा याला एक मिनिटभरासाठी थोडंसं परतून घ्यायचं आहे. टोमॅटोसुद्धा परतून थोडासा मऊसर करून घेतला की आता यानंतर यामध्ये काही सुके मसाले आपल्याला घालायचे आहेत. यामध्ये घालूयात थोडीशी हळद, एक चमचाभर लाल तिखट, त्याचबरोबर यामध्ये घालायचे आहे एक चमचाभर धने जिरे पावडर. इथे मी अर्धा चमचा इतकी आमसूर पावडर घेतलेली आहे. आमसूर पावडर नसेल तर याऐवजी तुम्ही अर्धा लिंबाचा रससुद्धा घालू शकता. दोन चिमूटभर हिंग घातलेला आहे. एक चमचाभर आलं लसूण पेस्ट आपल्याला घालायची आणि त्यानंतर हे सगळं आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून एक मिनिटभरासाठी थोडंसं परतून घ्यायचं आहे. मिनिटभरासाठी सगळे मसाले मंद गॅसवरती छान परतून घेतले. आता यामध्ये फक्त अर्धा कप इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. ही भाजी आपण सुकी बनवतो त्यामुळे यामध्ये खूप जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही. अर्धा कप पाणी मी यामध्ये घातलं. यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनिटासाठी सगळे मसाले छान असे पाण्यामध्ये शिजवून घेतलेले आहेत. मस्त असा याचा शिजल्यामुळे छान सुगंध येतोय आणि सगळे मसाले छान मुरलेले आहेत, छान एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता मीठ घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण सुरुवातीलाच हळद मीठ लावून कारल्याच्या फोडींना मॅरिनेट करून घेतलेलं होतं, त्यामुळे त्यावेळेला सुद्धा आपण त्यामध्ये मीठ घातलेलं असल्यामुळे इथे तुमचा मिठाचा अंदाज चुकू शकतो, त्यामुळे मीठ आपल्याला बेतानेच घालायचं आहे. यामध्ये मीठ घालून ते मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत तेलावरती परतून घेतलेल्या खरपूस अशा ह्या कारल्याच्या फोडी. कारल्याच्या फोडींना मसाल्यामध्ये छान असं आपल्याला तळापासून हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, या कारल्याच्या फोडी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. मसाला छान असा कारल्याच्या फोडींना लागलेला आहे. आता या कारल्याच्या फोडींना आपल्याला खूप जास्त शिजवायची अजिबात गरज नाही, कारण आपण सुरुवातीलाच कारल्याच्या फोडी तेलावरती छान अशा खरपूस परतून घेतलेल्या होत्या. त्यामुळे काय करायचं, यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम गॅसवरती साधारण दोन ते तीन मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तीन मिनटं मी या कारल्याच्या फोडी मसाल्यांमध्ये छान अशा शिजवून घेतलेल्या आहेत आणि बघा सगळा मसाला याला व्यवस्थित लागलेला आहे आणि भाजीचा रंग बघू शकता, अतिशय सुरेख असा रंग याला आलेला आहे. एक दोन ते तीन मिनटं कारल्याच्या फोडी थोड्याशा मध्यम गॅसवरती वाफवून घेतल्या की लगेचच त्या शिजल्या जातात.
आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला एक चमचाभर गुळाची पावडर किंवा किसलेला गूळ घालायचा आहे, म्हणजे मग आंबट गोड चवीची कारल्याची भाजी खायला खूप छान लागते. गूळ घालून यामध्ये मी तळापासून हलवून व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि अशा रीतीने तयार झाली ही मस्त अशी चटपटीत आंबट गोड चवीची कारल्याची भाजी. अजिबात कडू होत नाही, खायला मस्त लागते. गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घालून याला व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. छान अशी ही karlyachi bhaji खाण्यासाठी तयार झाली.
ही भाजी कडवट न झाल्यामुळे मोठे तर आवडीने खातीलच, पण मुलं सुद्धा बोटं चाटून पुसून खातील याची मला खात्री आहे. तर अशी ही अजिबात कडवट न होणारी कारल्याची भाजी तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर जरूर एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.